नाती कोणतीही असोत, रक्ताचे असो की आपण जुळवून आणलेल्या मैत्रीतले असो, मनाने एकमेकांशी जोडलेले असो, त्या नात्यांमध्ये हवा विश्वास, एकमेकांना समजून घेण्याचा ध्यास आणि बरंच काही. नात्यात दुरावा तेव्हाच निर्माण होतो जेव्हा आपण संवाद साधत नाही, मनातल्या भावना समोरच्या व्यक्तीजवळ व्यक्त करत नाही. तुम्हाला हव्या नको वाटत असणाऱ्या गोष्टी न बोलल्याने नात्यात दुरावा निर्माण व्हायला सुरुवात होते. नात्यातला दुरावा कमी करण्यासाठी काही टिप्स फॉलो करूया. नियमितपणे भावना व्यक्त न केल्याने, लहान लहान समस्या दडपल्या गेल्याने बाटलीबंद भावनांमध्ये बदलतात, ज्या की कमीत कमी अपेक्षित असताना स्फोटक संघर्षात उकळायला सुरुवात होते. म्हणून नात्यात संवाद महत्त्वाचा आहे. पती पत्नी सहसा खूप कठोरपणे संभाषण सुरू करतात, निष्क्रिय आक्रमकतेकडे वळतात. असे न करता शांततेत बोलून भांडण मिटवा. एखाद्या परिस्थितीमुळे तुमचा जोडीदार दुखावला जाईल असं भाष्य करणं टाळा. खूप वर्षापासून सुरू असलेल्या मैत्रीच्या नात्यात, प्रियकर व प्रेयसीच्या नात्यात नव्हे तर लग्नानंतर नवरा बायकोच्या नात्यात देखील तोच तोचपणा यायला सुरुवात होते. तेव्हा नाती व्यक्त होण्याचं थांबवतात. अशा चुका कधीही करू नका. तुमच्या जोडीदाराची मनापासून विचारपूस करा. तुम्हाला काय हवं नको ते सांगा. त्याच्याशी आवडीनिवडी न विसरता जोपासा. नात्याचा पाया हा विश्वासावर आधारित असतो. तो तुटला तर नातं पत्त्यासारखं कोसळायला वेळ लागत नाही. त्यामुळे आपल्या जोडीदारावर खूप विश्वास ठेवा. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून काही चुकीचं स्वतःच्या डोळ्यांनी पाहत किंवा अनुभवत नाही किंवा जोडीदाराला जाब विचारायला ठोस पुरावा नसेल तोवर त्याच्यावर विश्वास ठेवा. कानामध्ये आणि डोळ्यात चार बोटांचं अंतर आहे हे कधी विसरू नका. प्रेमासोबत आदर देणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त प्रेम आहे आणि नात्यात जर एकमेकांना आदर नसेल तर त्या प्रेमाला काही अर्थ नाही. ते नातं एखाद्या गुलामगिरीसारखं राहील. एकमेकांशी बोलताना, मज्जा मस्ती करताना एक मर्यादा ठेवावी. इतर नातेवाईकांसमवेत असताना एकमेकांना सन्मान द्या. म्हणून आदर देणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नाती टिकवण्यासाठी या गोष्टी करणं कधीही विसरू नका.